साम्राज्य सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारे इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटर टेलिकम्युनिकेशन होम अप्लायन्सेस सोलर सिस्टम फिटनेस इक्विपमेंटचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूर यांनी पत्रकार परिषदेत दिली यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे शार्प हे मुख्य प्रायोजक असून हायफा इलेक्ट्रिकल्स एम आय टी विश्वप्राय युनिव्हर्सिटी हे सह प्रायोजक आहेत प्रदर्शनाचे उद्घाटन मंगळवार बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी यांच्या हस्ते वसंत जोशी बिझनेस हेड शाब बिझनेस सिस्टम्स इंडिया लिमिटेड यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे सलग सात दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस या प्रदर्शनाचे हे पंचवीसावे वर्ष असून सोलापूर जिल्हा महाराष्ट्र कर्नाटकच्या आसपासचे सर्व ग्राहक या प्रदर्शनाची वाट पाहत असतात दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ आणि रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत चालणारे या प्रदर्शनात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असून एलईडी फ्रीज साईड बाय साईड फ्रीज एअर कंडिशनर म्युझिक सिस्टम वॉशिंग मशीन डिश टी व्ही मायक्रोवेव्ह ओव्हन वॅक्युम क्लीनर एअर कंडिशनर सोलर सिस्टम गॅस गिजर मोबाईल टॅब आयपॅड टेलिफोन मिक्सर फूड प्रोसेसर आटाचक्की एअर कूलर स्टॅबिलायझर वॉटर प्युरिफायर चिमणी कम्प्युटर लॅपटॉप प्रिंटर ऑफिस ॲटोमेशन सिस्टम्स फिटनेस इक्विपमेंट्स आदी प्रदर्शनामध्ये उपलब्ध असतात सेडा आयोजित केलेल्या इलेक्ट्रो दोन हजार चोवीस ला स्टॉल धारकांचा प्रचंड प्रतिसाद होता यावर्षी सुमारे तीनशे पेक्षा जास्त स्टॉल्स असून सुमारे एक लाखांपेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील प्रदर्शनाचे यंदाचे खास आकर्षण म्हणजे पाच वेगळे आंतरराष्ट्रीय पद्धतीचे जर्मन हँगरमध्ये मध्ये आणि कंपनी फिटेड स्टॉल्स असणार आहेत दुचाकीसाठी होम मैदान तर चारचाकी वाहनांसाठी ग्राउंडच्या आसपासच्या जागा पार्किंगसाठी ठेवण्यात आल्या आहेत भेट देणाऱ्या ग्राहकांना दररोज लकी ड्रॉ आणि शेवटच्या दिवशी वंपर ड्रॉ काढण्यात येणार आहे सर्व स्टॉलमध्ये जवळपास चारशे विविध पदवीधर एमबीए विद्यार्थ्यांकडून कंपनीकडून ट्रेनिंग देऊन ग्राहकांना माहिती देण्यात येणार आहे या प्रदर्शनात सेडाचे अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून सेडाच्या सभासदांच्या कर्मचाऱ्यांसाठी शैक्षणिक वैद्यकीय मदतही करण्यात येते स्थानिक प्रशासनाकडून इलेक्ट्रो यशस्वी होण्यास मार्गदर्शन आणि सर्वतोपरी मदत, सर्वत मदत मिळत आहे या प्रदर्शनातही चार स्टॉल्स सामाजिक संस्थांना उपलब्ध करून दिले असून सामाजिक संस्थांनी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे या पत्रकार परिषदेत सेडाचे से सचिव भूषण भुतडा खजिनदार सुयोग कालाणी सहसचिव हरीश कोकरेजा उपाध्यक्ष डॉक्टर सूरज रतनधूत संचालक सर्वश्री यलप्पा भोसले चंद्रकांत शहापुरे बसवराज नवले रवींद्र पाचलगे संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी शिवप्रकाश चव्हाण खुशाल देढिया ईश्वर मालू केतन शाह विपिन कुलकर्णी सदस्य विजय टेके आणि इलेक्ट्रो समितीचे सदस्य उपस्थित होते